नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस हा तो दिवस होता ज्या दिवशी या कहांडोळपाडा देवळाचा पाडा जो आहे त्या या पाड्याच्या मधोमध वाहणारी दमनगंगा नदी, आता त्या पात्रात मी उभा आहे, ते पात्र सध्या कोरडं ठाक पडलेलं आहे, कारण हे पावसाळ्याचे चार सहा महिने गेले की या नदीला पाणी जवळपास नसल्याचंच जमा असतं. तुम्हाला माझ्या बाजूलाही भूमिपूजन समारंभाची कोनशिला दिसते. याचसाठी केला होता अट्टाहास जे म्हणतात, जे मागचे दोन वर्ष या नदीवरच्या पुलासाठी आम्ही झगडत होतो. इथल्या लोकप्रतिनिधींना शिव्या घातल्या, सरकारबद्दल अधवा तद्वा बोललो, सातत्याने व्हिडिओज तुम्ही पाहिलेले आहेत या आदिवासी पाड्याबद्दल केलेले. आणि अखेर महाराष्ट्राचे कनवाळू मुख्यमंत्री त्यांना पाझर फुटला आणि त्यांनी या पाड्यावरच्या समस्या समजून घेत, म्हणजे इथली लहान मुलं पलीकडच्या पाड्यावरून इकडच्या पाड्यावरच्या शाळेत, जिल्हा परिषदेच्या शाळेत ये येण्यासाठी या दुथडी भरून वाहणाऱ्या नदीतून ॲल्युमिनियमच्या पातेल्यातून प्रवास करतात. आणि तो व्हिडिओ जो पहिल्यांदा aakar digi nine break केला होता, एक्सक्लुझिव्हली चालवला होता, आणि त्याचा परिणाम असा झाला की पुढच्या दोन वर्षात या नदीवर पुलाचं बांधकाम सुरू झालेलं आहे. उद्या बारा तारखेला म्हणजे मंगळवार बा दिनांक बारा मार्च रोजी या पुलाचं भूमिपूजन होणार आहे. खरं तर औपचारिकरित्या हे भूमिपूजन आहे, काम सुरू होऊन जवळपास महिना लोटला आहे, कारण कुठलीही कामं थांबू नयेत भूमिपूजनासारख्या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी, म्हणून या सरकारनं काम तर सुरू केलं होतं, पण भूमिपूजनाची औपचारिकता शिल्लक होती, ती आता उरकली जाते आणि ती नेमकी उद्या आहे. आणि या येणाऱ्या दिवसाची वाट पाहत आम्ही तयारीसाठी आदल्या दिवशी इथे आलो होतो. आमच्या प्रेक्षकांनाही हे काम कसं चाललं आहे, या पुलाची जी उपयुक्तता क आहे ती लोकांपर्यंत समजावी यासाठी आम्ही अनेक व्हिडिओ केलेत. पेठ तालुक्यापासून या दुर्गम ठिकाणी येताना जो रस्ता आहे तोही आपण माझ्या मागच्या काही व्हिडिओजमधून पाहिलेला आहे. तो रस्ताही आता सुधारतोय, त्या रस्त्याचंही टेंडर निघणार आहे, त्याचंही काम मंजूर झालेलं आहे. तो रस्ता, त्यानंतर हा पूल आणि पलीकडे जोडली जाणारी जी की तालुक्याची ठिकाण आहेत, त्याने काय होणार आहे ते इथे या मधल्या भागात जे आदिवासी बांधव आहेत, जे आजवर स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षात दैन्यावस्था आणि गरिबीत दिवस काढत होते, त्यांना सुगीचे दिवस येतील. त्यांना खऱ्या अर्थानं भारताला मिळालेलं स्वातंत्र्य जे आपण शहरात राहणारे लोक उपभोगतोय ते स्वातंत्र्य उपभोगायला मिळणार आहे, ही आशा करूया. या ठिकाणी विजेचा लपंडाव सुरू असतो, वीज असते नसते त्याच्याबद्दल आपण बोललेलो आहोत. इथे मोबाईलला नेटवर्क नाही, इथे आल्यानंतर टोटली आपल्या बाकीच्या जगाचा संपर्क तुटला जातो. इथे येऊन आपण शांतपणे निसर्गाच्या सानिध्यात वावरत असतो. तर ते चार दोन चार तास जे घालवल्यानंतर आपण जेव्हा पुन्हा तालुक्याच्या ठिकाणी जातो आणि तिथे जेव्हा रेंजमध्ये येतो आणि मग आपली दुनियादारी सुरू होते. पण याही जगातल्या लोकांना जिथे आम्ही आता अभ्यासिका केली आहे तिथे त्या अभ्यासिकेत त्या मुलांना, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी इंटरनेटची आवश्यकता आहे. ते इंटरनेट इथे नसल्यामुळं एक मोठं नुकसान होतं आहे. पण ज्या पद्धतीनं दोन वर्ष झगडल्यानंतर इथे रस्ते व्हायला सुरुवात झाली आहे, एवढा मोठा पुलाचं जे बांधकाम आहे, हा पूल आयुष्यात कधी बनेल की नाही याबद्दल शंका होती, जे इथल्या गावकऱ्यांना तर होती, पण ज्या पुलासाठी मी झगडत होतो, मंत्रालयाच्या खेटा घालत होतो, वर्षावर जाऊन मनधरणी करत होतो, त्या पुलाचं बांधकाम अखेरीस सुरू झालं आहे आणि येत्या वर्ष दीड वर्षात तो पूल तयारी होईल आणि त्यानंतर इथल्या आदिवासी बांधवांना खऱ्या अर्थानं भारतीय स्वातंत्र्याचा उपभोग घेता येणार आहे. आणि ही एक सकारात्मक गोष्ट घडते. म्हणजे आज आपण पाहतोय की जगामध्ये अनेक नकारात्मक गोष्टी घडतात आपल्या आजूबाजूला, त्याच्या पार्श्वभूमीवर ही जी गोष्ट आहे ती प्रचंड सकारात्मक आहे आणि अशा सकारात्मक गोष्टीच मी आमच्या प्रेक्षकांसमोर घेऊन येत असतो आणि त्यासाठी झगडत असतो. आज या साईटवर आल्यानंतर, म्हणजे प्रत्यक्षात इथे आल्यानंतर पुलाचं काम कसं चाललं आहे, काय चाललं आहे याचा आढावा घेत असताना इथल्या पुलाचं जे काम बघतायत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांच्याकडून काही तांत्रिक गोष्टी जाणून घेणार आहोत. तर पुढचा जो सेगमेंट आहे तो आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. मित्रो, ज्या पद्धतीनं मी सांगितलं की या पुलाचं काम सुरू झालं आहे, तुम्ही आजूबाजूला बघू शकता की इथे काही फाउंडेशनसाठी चर ख खण खणून ठेवलेले आहेत, तिथे फाउंडेशन उभं राहणार आहे आणि हा पूल तिथून सुरू होऊन इथपर्यंत जा बनला जाणार आहे. तो नेमका कसा आहे, काय आहे, ह्या सगळ्या तांत्रिक गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. माझ्यासोबत अक्षय घुगे आहेत, हे इथले या सगळ्या कामाचे त्याला काय म्हणतात आपण, ठेकेदार आहेत. तर त्यांच्याकडून आपण समजून घेऊया की कशा पद्धतीनं हा पूल बांध बांधायला सुरुवात झाली आहे, कसा बांधला जाणार आहे आणि याच्या तांत्रिक बाबी ज्या आहेत, म्हणजे हा किती मीटर लांब, किती मीटर रुंद आणि याची स्ट्रेंथ वगैरे जी आहे त्याबद्दल जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
साधारण एक महिन्यापूर्वी सर या का पुलाचं फाउंडेशनचं काम आम्ही सुरू केलेलं आहे आणि आता ह्या पुलाची लांबी जवळपास एकशे दहा मीटरच्या आसपास आहे. दहा मीटरचे दहा स्पॅन आहे त्याच्यामध्ये आणि आठ मीटर त्याची रुंदी आहे पुलाची, आठ चाळीसच्या आसपास. आणि याला दोन रोडचे अप्रोचेस आहेत दोन्ही बाजूनी आणि याची जवळपास म्हणजे नदीच्या खोली लेवलपासून तर सेंटर पॉईंटची पियरची हाईट जवळपास आठ मीटर आहे.
अच्छा, आठ मीटर म्हणजे जवळपास पंचवीस सव्वीस फूट हाईट आहे.
हां, पंचवीस सव्वीस फूट हाईट त्याची जाणार आहे. म्हणजे किती पण नदीला मोठा फ्लो आला पाण्याचा तरी तो त्यांनी पुलाचं काही होऊ शकत नाही किंवा पाणी त्याच्यावरतून जाऊ शकत नाही.
नाही, आम्ही आता जेव्हा भर पावसाळ्यात इथे आलो होतो मागच्या दोन वर्षात, तेव्हा जे पात्र बघितलं होतं तर त्या पात्रात ते पात्र एवढं एकशे दहा एकशे दहा मीटरचंच आहे.
एकशे दहा मीटरचं पात्र आहे.
तर हे तुम्ही जिथे बांधताय पूल तो सगळ्यात नॅरो हे आहे का, स्पॅन आहे का?
नाही, नॅरो स्पॅन नाही येतो. ॲक्च्युली पात्रा जे आपले अबुटमेंट आहे दोन्ही बाजूचे ते पण पात्राच्या बाहेर आहेत आणि पात्र थोडं मध्ये, म्हणजे तिकडनं साधारण दहा दहा मीटर आणि वरच्या बाजूनी दहा मीटर हे ॲप्रोचेसमध्ये ब्रिजमध्ये आलेला आहे तो.
हां.
अबुटमेंट बाहेर आहेत नदी पात्राच्या, तसं ते बाहेरच असाव्या लागतात.
ओके.
म्हणजे जो नदीचा किनारा असतो त्यापासून अबुटमेंट टेक्निकली बाहेर ठेवावं लागतात, त्या त्या पात्रात घेता नाही येत आपल्याला.
अच्छा. अबुटमेंटचा मराठी शब्द काय म्हणजे?
नाही, अबुटमेंटचा मराठी शब्द टेक्निकली नाही सांगता येणार सर, मराठी शब्द मला
अच्छा, म्हणजे ती संरक्षक भिंत जी आहे तुम्ही जे म्हणताय ती.
नाही. ती संरक्षक भिंत आणि पूल हे दोन वेगळे वेगळे पार्ट आहेत सर.
हां
आता ती वरतून जो ही छोटी नदी दिसती आपल्याला ह्या बाजूने येणारी, ह्या झाडांच्या मधून जी येणारी, त्या नदीच्या पाण्याचा फ्लो या जो आपला पूल बांधतोय आपण आता, त्याचा जो माती भराव किंवा दगड पिचिंग काय असणार आहे तिच्या तिला धोका होऊ नये म्हणून आपण ती प्रोटेक्शन वॉल तिकडनं बांधतोय.
हां. बरोबर आहे.
आणि ह्या पुलाचे जे ॲप्रोचेस आहे त्याला बॅक साईडला त्याला पण पाठीमागे पाच पाच मीटरच्या किंवा आठ आठ मीटरच्या रिटर्निंग वॉल असणार आहे. म्हणजे त्या रिटर्निंग वॉल म्हणजे भविष्यात जर समजा ह्या पु पुलाचं पुराचं पाणी जर नदीने तिकडचं मध्ये आत येऊ नाही शकलं आणि जर वरती फुग आला तर तिकडं पा ह्या पुलाला काही धोका होऊ नये म्हणून ती प्रोटेक्शन वॉल घेतलेली आपण तिकडं, ती एवढी मोठी पूर्ण
वर गेलं. हां. अच्छा, बरं. म्हणजे एकंदर तांत्रिकदृष्ट्या सगळ्या गोष्टी नियोजन करून.
पूर्ण नियोजन हो पूर्ण नियोजन पद्धतीनेच चालू आहे. कारण इथं जे लोकांनी इतके दिवस पुलासाठी प्रतीक्षा केलेली त्याचा पर्प म्हणजे वापर त्यांना झाला पाहिजे येणाऱ्या भविष्य काळामध्ये.
बरोबर आहे.
या सगळ्या गोष्टींचा विचार करून शासनाने आणि इथले जे आमचे सार्वजनिक बांधकामचे जे अधिकारी त्यांनी त्या सार सगळ्या तांत्रिक दृष्टी गोष्टींचा अभ्यास करूनच याचं ड्रॉइंग बनवलेलं आहे.
हे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर गेली कित्येक वर्ष या पुलासाठी जो संघर्ष सुरू होता तो मला वाटतं आता संपलेला आहे. आणि इथल्या ज्या गोरगरीब आदिवासी बांधवांच्या उत्कर्षाचा जो काळ आहे तो आता पुढच्या एक दीड वर्षात, म्हणजे मला वाटतं पुढच्या दोन वर्षात पूल.
नक्कीच नक्कीच एक एक दीड दोन वर्षामध्ये पूल आणि रस्ते त्यांना होऊन त्यांची जी दोन बाजूची तुटलेली जी कनेक्टिव्हिटी ती पूर्ण होणार, जोडली जाणार ते एकाला एक.
येस येस धन्यवाद.
म्हणजे इकडनं हर्सूल आणि इकडनं पेठ हे दोन्ही एकत्र जोडले जाणार.
अच्छा, म्हणजे इथे हर्सूल तालु तालुका आहे ना, हर्स हर्सूल
तालुका त्र्यंबक आहे,
तालुका तम त्र्यंबक आहे. हर्सूल काय आहे? प्रांत आहे,
श गाव आहे मोठं, हां गाव आहे.
गाव आहे, हर्सूल गाव आहे. या हर्सूल गाव आणि पेठ तुमचं तालुक्याचंच ठिकाण आहे. पेठ आणि हर्सूलमध्ये ह्या जो मधला जो आदिवासी पाडा होता तो खरं तर त्या दोन्ही प विभागाचा संपर्क तोडायचा पावसाळ्याच्या दरम्यान, पण आता तसं न होता पूलही होईल आणि त्याला जोडणारे रस्ते दोन्ही बाजूचे.
हां, आणि लोक तर येत जात होते, पण जी शाळकरी मुलांची अडचण होती ती सगळ्यात महत्त्वाची ती मिटणार आहे आता या पुलामुळे.
हो, कारण त्यासाठीच आम्ही हा स संघर्ष सुरू केला होता आणि ते होतं आहे.
हां.
त्याबरोबरच बऱ्याच गोष्टी होत्या की जर जेव्हा तुमचे दळणवळणाची साधनं येतात कुठेही, त्यानंतरच विकासाला चालना मिळते आणि या सरकारनं हे फार मोठं काम केलेलं आहे.
विकास होतो, बरोबर. मोठं काम केलं आहे.
आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की लोक शंभर शंभर वर्ष संघर्ष केल्यानंतर कुठल्या तरी एका छोट्या गोष्टींचा त्यांना लाभ मिळतो, पण ह्या आदिवासी बांधवांचा संघर्ष इतके वर्ष सुरू होता, त्याला दोन वर्षात आम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवरती मांडलं आणि तो संघर्ष तीव्र केला थोडासा आणि त्याचा आवाज जनसामान्यांपर्यंत जितका जोरात पोचला आहे तेवढाच या सरकारपर्यंत पोचला आणि सरकारने तो ऐकला, हे महत्त्वाचं.
ऐकलं, बरोबर आहे.
आणि मुद्दाम मी याचं सारं श्रेय जे आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांना देईन, कारण ते स्वभावानेच मुळात कनवाळू आहेत आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर, म्हणजे मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा त्यांना कोणीतरी सांगितलं की हा तोच आहे ज्याने तो मुलांचा तो पात पातेल्यातला व्हिडिओ केलेला.
हो हो. पातेल्यातला व्हिडिओ.
त्यामुळे त्यांचा माझा जो कनेक्ट त्या दिवसापासून जो वाढला आहे, म्हणजे आधीही ते मला ओळखत होते, पण अरे तो तूच का, तू केला होता का असं विचारल्यानंतर ती एक वेगळी कनेक्टिव्हिटी त्यांच्यात माझ्यात निर्माण झाली आणि त्यांनी नंतर झपाट्यानं या सगळ्या गोष्टींना मंजुरी देत हे सगळं क घडवून आणलं आहे आणि उद्या त्याचं प्रत्यक्षात भूमिपूजन होतं आहे.
भूमिपूजन.
हे सगळ्यांसाठीच फार महत्त्वाचं आहे आणि आनंददायी अशी गोष्ट आहे. या सगळ्या समस्त आदिवासी पाड्यावरच्या बांधवांकडून माननीय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि या सरकारला शतशः आभार त्यांचे मानतो आणि तूर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.